हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण क्रिस्पी कुरकुरीत असे डोसे बनवणार आहोत, ते पण घरात असणाऱ्या साहित्यापासून. आणि याचा तुम्ही आवाज ऐका, किती क्रिस्पी हे डोसे बनलेत आहेत की नाही, एकदम क्रिस्पी. आणि आपण हे शिळ्या भातापासून बनवणार आहोत. बऱ्याच वेळेस रात्री भात शिल्लक राहतो, तर आपण गरम करून खातो किंवा नंतर खाऊ असं करून फ्रीजमध्ये ठेवून देतो. तर त्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारचा झटपट सकाळी नाश्ता बनवू शकता. तर कसा बनवायचा ते पाहूया. सगळ्यात अगोदर आपण हा एक वाटी भात मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि हाताने थोडासा मोकळा करूया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित बारीक करता येईल. तर सर्व भात एक वाटी एवढा मी टाकून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण पाव कप दही टाकून घेऊयात. तर सर्व दही मी ते भातात टाकून घेतले आणि याच्यामध्ये आता पाणी टाकून हे आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचे, एकदम पाणी टाकू नका. तर थोडंसं मी पाणी टाकून फिरवून घेतले. तर आणखीन हे घट्ट आहे आणि भातसुद्धा मोठा मोठा आहे, तर आणखीन थोडं पाणी टाकून याला वाटून घेऊयात. तर लागेल तसं पाणी टाकून घ्यायचे. तर चमच्याने वर खाली करून घेऊयात आणि परत एकदा मिक्सरवरती हे मी बारीक करून घेते. तर परत एकदा फिरवून घेतले. आता पहा याची थिकनेस कशी झाली आणि रवाळ असं याला टेक्स्चर आलं आहे. तर आणखीन हे जाडसरच आहे, पण आपण रवा टाकल्यानंतर आणखीन तो वाटून घेणार आहोत. तर याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घेतला आहे. बारीक रवा, जाड रवा कोणताही वापरू शकतात. आता लागेल तसं पाणी टाकूया आणि मिक्सरवरती हे बारीक करूया. तर यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठसुद्धा टाकलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप झाला कारण शूट करायचंच राहून गेलं तांदळाचं पीठ टाकतानाचं. तर दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाका, त्याने काय होईल की बाइंडिंग चांगली येईल आणि डोसे ना त्याला थिकनेस चांगली येईल, क्रिस्पीपणा, कुरकुरीत असे डोसे बनतील. तर त्यामुळे दोन चमचे तांदळाचे पीठ आठवणीने टाका. तर आता हे सर्व पाणी टाकून आपण वाटून घेतले. तर मिक्सरच्या भांड्यामधून सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून परत एकदा त्याला राहिलेलं मिश्रण सर्व विसळून घ्यायचे. आता हे पाणी टाकून घेतले, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्हाला याची थिकनेस दिसत असेल, अशा पद्धतीचं हे मिश्रण आपण बनवून घेतले. आता याच्यामध्ये एक बटाटा घ्यायचा आहे, त्याची साल काढून किसणीने बारीक किसणीने किसून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून हा बटाटा पिळून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मीडियम आकाराचा बटाटा वापरलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक हिरवी मिरची आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. मी याच्यामध्ये चिली फ्लेक्ससुद्धा टाकणार आहे, त्यामुळे एकच मिरची बारीक चिरून टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकताना जपून टाका, कारण आपण भात बनवताना सुद्धा मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे आठवणीने मीठ टाकताना थोडं कमीच मीठ टाकायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. मिश्रण तुम्हाला घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पाणी टाकून त्याची थिकनेस व्यवस्थित करून घ्यायची.
आता याच्यामध्ये अर्धा चमचा इनो टाकून घेऊया आणि एक चमचा पाणी टाकूया इनोवरती आणि सर्व मिश्रण आता मिक्स करून घ्यायचे. तुम्ही इनोच्या ऐवजी खाण्याचा सोडा पाव चमचा टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच आपण आता डोसे बनवायला घेऊया. याला मोरत ठेवण्याची गरज नाही. पॅन गरम झालेला आहे. आता या मिश्रणामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतले. आता हे सर्व परत एकदा मिक्स करून घेऊया. तर परफेक्ट असं मिश्रण आपलं डोशासाठी तयार झालेलं आहे. पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता याच्यावरती एक ते दीड पळी मिश्रण टाकून घ्यायचे आणि हलक्या हाताने हे मिश्रण पसरवून घ्यायचे. डोशासारखं याला जास्त फिरवायचं नाही, थोडंसं हलक्या हाताने फिरवायचं. आणि खूप घट्ट मिश्रण वाटत असेल तर पातळ करून घ्या, कारण हे डोसे भाजण्यासाठी जरा जास्तच वेळ लागतो. इतर डोसे पटकन भाजले जातात, पण हा डोसा भाजण्यासाठी जरा वेळ लागतो, कारण आपण याच्यामध्ये बटाटा टाकलेला आहे आणि भात आहे, त्यामुळे हे मिश्रण ना खूप ओलसर वाटतं ज्यावेळेस आपण पॅनमध्ये टाकतो त्यावेळेस, आणि भाजायला जरा जास्त वेळ लागतो. मिडियम गॅसवरती क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत चांगला याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि आता हा डोसा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर साईडने थोडंसं आपण तेल सोडून घेऊया, म्हणजे याला छान खरपूस रंग येईल. तर मी इथे पॅन फिरवून फिरवून हा डोसा सर्व बाजूने भाजून घेते. तर दिसत असेल अशा पद्धतीने आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. तर असा लालसर रंग येईपर्यंत डोसा भाजायचा, मगच डोसा व्यवस्थित निघला जातो. जर हे मिश्रण ओलसर दिसत असेल तर व्यवस्थित भाजू द्या आणि नंतरच हा डोसा काढून घ्या. चांगला जर डोसा भाजला तर हा व्यवस्थित निघला जातो, नाही तर मग पॅनमध्ये चिकटून राहतो. त्यामुळे चांगले डोसे मिडियम गॅसवर भाजून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल किती हा डोसा मस्त क्रिस्पी कुरकुरीत आणि एकदम लालसर असा रंग आलाय. आणि असेच डोसे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्हाला मी पहिलेच सांगितलेले, हा डोसा भाजायला जरा जास्तच वेळ लागतो, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. जेव्हा तुम्हाला वेळ असेल ना त्यावेळेस असे डोसे बनवून घ्यायचे. घाई गडबडीच्या वेळेस बनवाल तर व्यवस्थित बनणार नाहीत, कारण भाजायला वेळ लागतो आणि तुम्ही जर घाईमध्ये केले तर ते व्यवस्थित बनत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. तर आता दुसरा डोसा आपण अशाच सेम बनवून घ्यायचे. तर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि याच्यावरती एक दीड पळी परत मिश्रण टाकून घ्यायचे. हलक्या हाताने पसरवून घेऊया आणि हा सुद्धा डोसा मिडियम गॅसवरती आपण छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. तर पॅनमध्ये डोसा टाकल्या टाकल्या याला बबल्स आल्यासारखे वाटतात, पण जसा जसा हा डोसा भाजत जाईल ना तस तसं सर्व हा ओलसरपणा कमी होतो आणि डोसा व्यवस्थित चांगला भाजला जातो. तर तुम्हाला इथे दिसत असेल छान हा खरपूस होईपर्यंत भाजलाय. तर तुम्हाला वाटत असेल करपलाय की काय, पण नाही, याला छान असा खरपूस रंग आलाय पहा.
आपण याच्यामध्ये भात आणि बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे याला ना खूप छान असा लालसर रंग येतो. तर असेच डोसे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि खूप वेळ हे डोसे असेच क्रिस्पी कुरकुरीत राहतात बरं का. आपण याच्यामध्ये बटाटा वापरलेला आहे आणि भात वापरला आहे, त्यामुळे ना याला छान असा रंग येतो. तर राहिलेसुद्धा सर्व डोसे असेच बनवून घेते. आणि तुमच्याकडे सुद्धा केव्हा असा जर शिळा भात राहिला तर नक्की अशी क्रिस्पी कुरकुरीत डोसे करून पहा. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात किंवा असंच खाल्लं तरीसुद्धा खूप चवदार हे डोसे लागतात, कारण आपण याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची, बटाटा, चिली फ्लेक्स सर्व टाकलेलं आहे, त्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते. तर आपले इथे डोसे बनवून तयार झालेले आहेत आणि आवाज ऐका तुम्ही, आहेत की नाही क्रिस्पी. तर नक्की एकदा ट्राय करून पहा. आणि माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. आणि कालसुद्धा आपण मुलांच्या डब्यासाठी मिश्रपिठांचे खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवलेलं आहे. तर तुम्हाला त्याची रेसिपी पाहायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तुम्ही नक्की पहा. आणि हे डोसे बनवण्यासाठी काही जास्त साहित्य लागत नाही, तुम्ही तर पाहिलंच आहे, घरात असणाऱ्या साहित्यामध्येच हे डोसे आपण बनवलेले आहेत. आणि आपला भातसुद्धा वेस्ट होत नाही, त्यापासून एक नाश्ता तयार होतो, तो पण एकदम क्रिस्पी कुरकुरीत. आणि तुम्हाला असेच रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज आपण खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या करणार आहोत, तेही मिश्रपिठांच्या. तर कमी साहित्यात कमी वेळेत या पुऱ्या तयार होतात आणि खायला तर खूप छान लागतात. एकदम खरपूस खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या लागतात खाण्यासाठी. तर आपण दहीसोबत खाऊ शकतो, नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकतात किंवा चहासोबतसुद्धा अप्रतिम लागतात. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हालासुद्धा खूप या पुऱ्या बनवायला आवडतील. सगळ्यात अगोदर आपण एक वाटी गव्हाचे पीठ घेतले. आता इथे आपण पाव वाटी ज्वारीचे पीठ घेतले आणि याच्यामध्ये पाव वाटी बेसन पीठ टाकूयात. तर इथे आता दोन चमचे रवा टाकूया. रवा टाकल्यामुळे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात. पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हातावरती असा तो चोळून टाकायचा, म्हणजे ओव्याचा सुद्धा स्वाद पुऱ्यांमध्ये खायला खूप चांगला लागतो. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली, छोटा एक चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा जिरे घेतले, ते सुद्धा टाकून घेऊयात. तर इथे मी लाल मिरची पावडर टाकली आहे, त्याऐवजी तुम्ही एकदम बारीक हिरवी मिरची कुटून टाकली किंवा चिरून एकदम बारीक टाकली तरी चालेल. दोन चमचे तीळ टाकून घेऊयात. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आता आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे तर त्याचे देठ घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आपल्या पुऱ्या फुटू शकतात. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि हाताने हे सर्व अगोदर मिक्स करून घेऊयात. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स केलेत. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपल्याला घट्ट असं मळायचे, पातळ करायचं नाही, त्यामुळे पाणी थोडं थोडंच टाकायचे. तर पीठ घट्ट झालं तरी चालेल, पण पातळ होऊ द्यायचं नाही. पातळ झालं तर पुऱ्या व्यवस्थित बनणार नाहीत. तर थोडं थोडं पाणी टाकून इथे मी हे पीठ मळून घेते. तर आता आपण पीठ घट्ट मळलं तर पुऱ्या करण्यापर्यंत थोडंसं ते मऊ होतं. आपण याला रेस्टसुद्धा देणार आहोत. तर पीठ चांगलं मळून झाले, आता वरून थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि परत जरा याला मऊ करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल मळताना की पीठ मी कसं घट्ट ठेवलेलं आहे, हे पहा. अशा पद्धतीने याला घट्ट मळून घ्यायचे. आता झाकण ठेवूयात आपण, याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. आता झाकण ठेवूया आणि पाच मिनिट रेस्ट होऊ देऊयात. तर पाच मिनिटांनी पीठ चांगलं मुरलेलं आहे, हे पहा, मऊ झाले थोडंसं. आता पोळपाटाला तेल लावूया आणि हाताने थोडंसं पीठ मऊ करून घेऊयात. तर अशा पद्धतीचं पीठ मळायचं म्हणजे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात आणि फुगतातही चांगल्या आणि बराच वेळ अशाच फुगलेल्या या पुऱ्या राहतात. तर मी ते छोटे छोटे याचे गोळे करून घेते. तुम्ही मोठी एक चपाती करून एखाद्या ग्लासने किंवा धार असलेल्या डब्याने कापून घेऊ शकतात. तर इथे मी असे गोळे करून घेतलेत पोळपाटाला आणि थोडंसं लाटण्याला तेल लावून घ्यायचं आणि ही पुरी लाटून घ्यायची. तर लाटताना एक काळजी घ्यायची आहे, पुऱ्या लाटताना खूप घट्ट असं म्हणजे जाड ठेवायच्या नाही आणि खूप पातळही लाटायच्या नाही, मीडियम अशा लाटून घ्यायच्यात. तर हे पहा, अशी मी याची थिकनेस ठेवली आहे, खूप जाडही नाही आहे केली आणि खूप ल पातळही नाही आहे लाटली. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्यासुद्धा पुऱ्या लाटून घेऊया. तर तुम्हाला अशा एकदम लाटून लहान लहान घेऊ शकतात किंवा डब्याने सुद्धा कापून घेऊ शकतात. तर मी इथे डब्याने याला गोल आकार देऊन घेणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी दोन पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या. तर त्याला आता आपण कट करून घेऊया. तर असा धार असलेला डबा किंवा एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने या पुऱ्या अशा कट करून घ्यायच्या. साईडचं पीठ राहिलेलं आपण परत त्या पिठामध्ये टाकून त्याच्यासुद्धा पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला याची थिकनेस जाणवत असेल, अशा पद्धतीने या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर साईडचंसुद्धा पीठ लगेच त्या पिठामध्ये ठेवायचं म्हणजे ते सुकणार नाही. तर अशा पुऱ्या मी इथे एवढ्या बनवून घेतलेत, पाहू शकतात मस्त एकसारख्या एक साईजच्या सर्व पुऱ्या दिसत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेल्या पुऱ्या आपण अशाच बनवून घेऊयात. तर आता तळायला घेऊयात. तुम्हाला दिसत असेल इथे फक्त आपण कोथिंबीरचे पानं टाकलेले आहेत, देठ टाकायचे नाही म्हणजे आपल्या पुऱ्यासुद्धा फुटणार नाहीत. तर तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. इथे खूप महत्त्वाची एक तुम्हाला टिप सांगणार आहे.
पुऱ्या तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. तर इथे मी छोटा पिठाचा गोळा टाकून पाहिला तर पटकन तो वरती आलाय. अशा पद्धतीने तेल तापवून घ्यायचे, म्हणजे कसं पुऱ्यासुद्धा टाकल्या टाकल्या चांगल्या तळल्या जातील आणि टम्म अशा फुगणार आहेत. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर पुऱ्या चांगल्या फुगत नाहीत. इथे पाहू शकतात एक आपण पुरी टाकून घेतली आणि टाकल्या टाकल्या अशी फुगलेली आहे. त्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि पुरी तळताना फक्त दोन साईडनेच तळून घ्यायची, जास्त वेळ अलटीपलटी करायची नाही, नाहीतर पुऱ्या खूप तेलकट होतात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने ही पुरी तळून घेतली आणि लगेचच तळली गेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि तेल चांगलं तापलं नसेल तर त्या पुऱ्या फुगतही नाहीत आणि खूप तेलकट होतात. तर हे पहा, दुसरीसुद्धा मी पुरी टाकून घेतली आहे. तेल जर खूपच गरम झालेलं असेल कडकडीत तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करा आणि मग पुऱ्या तळून घ्या. पण तेल चांगलं तापलेलं असावं तरच या पुऱ्या चांगल्या टम्म फुगलेल्या बनणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्हाला दिसत असेल पुऱ्या किती टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि या पुऱ्या करून किती वेळ जरी ठेवल्या तरी अशाच राहतात, अजिबात या पुऱ्यांची हवा जात नाही किंवा मऊ पडत नाहीत. या पुऱ्या आहेत अशाच खमंग खुसखुशीत टम्म फुगलेल्या राहतात. तर दिसतायत ना एकदम भारी आणि कलरही खूप छान येतो. त्यासाठी तेल चांगलं अगोदर तापून घ्यायचे, तळण्याची घाई करायची नाही. तेल कडकडीत गरम करून घ्या आणि मग पुऱ्या अशा तळून घ्या. तर बाकीच्या सर्व पुऱ्या मी इथे तळून घेतले. तर पाहू शकतात पहिल्या पुरीपासून ते मी चार ते पाच पुऱ्या इथे करून घेतले. सर्व पुऱ्या तळेपर्यंत आहे तशा पुऱ्या सर्व फुगलेल्या आहेत. तर तुम्ही या पुऱ्या दहीसोबत खावा किंवा चहासोबत खावा, अप्रतिम लागतात. तर पाहू शकता दिसतायत ना एकदम भारी, कलरही खूप छान आलाय. आपण याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे खुसखुशीत या पुऱ्या बनलेल्या आहेत. तर नक्की एकदा करून पहा. आपण नेहमीच गव्हाच्या पिठाच्या तर पुऱ्या करतच असतो, तर अशा मिश्र पिठांच्या पुऱ्यासुद्धा तुम्ही करू शकतात. मस्त या पुऱ्या आहे अशा टिकतात. प्रवासात जात असेल तर तुम्ही या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात आणि झटपट होतात, वेळसुद्धा लागत नाही. तर झटपट आपल्या इथे मिश्र पिठांच्या खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.